नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण हिरवे वाटाणे वर्षभर कसं साठवून ठेवायचं हे पाहूया.
हे मी 7 किलो वाटाणे घेऊन आले. आता आपण हे सोलून घेऊया. यात आपलं हिरवे वाटाणे निवडून झाले. एक कॉटनचं कापड अंथरा आणि त्याच्यावर एक 4 तास असं पसरून थोडंसं वाळवून घेऊया आणि मग ते प्लॅस्टिकच्या पिशवीत भरून ठेवूया. असे छोटे छोटे काढून घ्या आणि हे आता लगेच वापरून टाका, हे टिकत नाहीये. म्हणजे जे ओलसर असतं ना ते पूर्ण वाळल्यासारखं होतं. आता त्यातलं थोडे थोडे असे पिवळे वगैरे असतात ना ते काढून टाका. आता आपण हे सगळं गोळा करा एका ठिकाणी आणि असं घोळून घोळून वरचं भरून घेऊया. हे बघा, त्यातले असे पिवळे किंवा असे असलेले काढून टाका. किंवा सुपाने घोळलं तरी चालतं. काय नाही, हवा असं घालून काढून घ्या.
असं घोळून घोळून घ्या. हे छोटे सगळे खाली राहतात. आता हे आपण वापरून टाकूया. हे बघा, हे असं पहिला एक कोपरा थोडंसं उघडं ठेवा आणि त्यातला असा हवा काढून घ्या आणि मग पॅक करा. सगळं हवा गेली. हे आता डीप फ्रीजला ठेवून टाका. फक्त आपल्याला लागेल तेवढं पिशवी काढायचं, लागेल तेवढं एका भांड्यात काढून घ्या आणि लगेच फ्रीजला ढकला. वर्षभर छान राहतात. हे मात्र आता लगेच वापरून टाका.